तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात बायोडिझेलची उघडपणे विक्री सुरू आहे. तर खामगाव मलकापूरच्या मुख्य मार्गावर छोट्या टपऱ्यांपासून चक्क बायोडिझेल पंपापर्यंत अवैधरित्या बायोडिझेलची विक्री खुलेआम सुरू असून याकडे प्रशासन कानाडोळा करीत असल्याची तक्रार भीम आर्मी संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे. कुठल्याही प्रकारची परवानगी नसताना आणि जीवितास धोकादायक असतानाही इतक्या मोठ्या प्रमाणात बायोडिझेलच्या नावावर बोगस डिझेलची विक्री सुरू असल्याचे वास्तव समोर आणण्याचा प्रयत्न संघटनेकडून करण्यात येत आहे. या प्रकरणी येत्या आठ दिवसात अवैध बायोडिझेल पंपांवर कार्यवाही झाली नाही तर खामगाव उपविभागीय कार्यालयासमोर आमरण उपोषण करत तृतीयपंथी नाचविण्याचा इशारा यावेळी भीम आर्मी संघटनेकडून प्रशासनाला देण्यात आला आहे. M C N news मराठीकरिता आनंद जवंजाळ, खामगाव.